Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळील परिसरामध्ये बेकायदेशीररित्या इमारतींचं बांधकाम आणि खोदकाम करणाऱ्या एका नामांकित कंत्राटदारावरती नगरपालिका प्रशासनानं कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केल्यानं एकच खळबळ उडाली. कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकालगत सर्वे नंबर सतराशे पंच्याहत्तर या ठिकाणी काही दिवसांपासून एक जुनी बिल्डिंग पाडून त्या ठिकाणी पालिकेची कुठलीही परवानगी न घेता बेकायदेशीररित्या खोदकाम करण्यात आलंय. त्यामुळे शेजारील उभ्या असणाऱ्या इमारतीचा बारा जून रोजी दुपारी बाराच्या सुमारास काही भाग ढासळला गेला आणि या ठिकाणी जीवितहानी आणि वित्तहानी होण्याची दाट शक्यता आहे. याचं गांभीर्य लक्षात घेऊन कोपरगाव नगरपालिकेच्या नगररचना विभागामधील अधिकारी यांनी संबंधित कंत्राटदार प्रदीप बद्रीनाथ मुंदडा यांच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरामध्ये असे अनेक अनधिकृत बांधकाम सुरू आहेत, मनमानी कारभार सुरू आहे. पालिकेचे मुख्य अधिकारी आणि पालिका प्रशासनाकडनं इतरही ठिकाणी सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामावरती अशीच कारवाई केली जाईल की नाही याकडेच आता सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय.
आपल्या नगर रचना विभागाकडून पोलीस ठाण्यामध्ये एक अवैध बांधकाम करण्यासंदर्भात एका ठेकेदारावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमकं काय प्रकार आहे तो?
तर कोपरगाव नगर परिषद हद्दीतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील सिटी सर्वे नंबर सतराशे पंच्याहत्तर येथे विनापरवाना खोदकाम सुरू असून त्यामुळे शेजारील इमारतीचा काही भाग ढासळला आणि तरी सदर इमारती मालकांनी आमच्याकडे लेखी तक्रार दिली, तर त्यानुसार आम्ही या कार्यालयाने कायदेशीर कारवाई केली आहे.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.